आपण अर्थसंकल्प सादर होतोय आणि या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्राच्या जनतेच्या काय अपेक्षा आहेत ते समजून घेतोय. पश्चिम महाराष्ट्रातील आपण इथे घेतलेली आहे, पश्चिम महाराष्ट्र जनतेच्या काय अपेक्षा आहेत समजून घेतल्या. आता जाऊया उत्तर महाराष्ट्रामध्ये. उत्तर महाराष्ट्रातून आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडलेत. किरण, अर्थसंकल्प सादर होतोय, उत्तर महाराष्ट्राच्या जनतेच्या काय अपेक्षा आहेत? कारण इथे शेतकऱ्यांचा प्रश्न चांगला पेटला होता, कांदा प्रश्न हा ऐरणीवरती आहे. अशा पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांव्यतिरिक्त सुद्धा इतर काय मागण्या आहेत इथल्या जनतेच्या?
जगदीश, आगामी ज्या विधानसभा निवडणुका आहेत त्या विधानसभेच्या आधी खरं तर या सरकारचा अखेरचा हा अर्थसंकल्प आहे, त्यामुळे मोठ्या घोषणा ज्या होतील अशा पद्धतीचा अंदाज आहे. आपण नाशिक आणि उत्तर महाराष्ट्रात जर एकूणच विचार केला तर जे कृषी मालासंदर्भात खूप मोठ्या अपेक्षा शेतकऱ्यांच्या आहेत, कारण आता लोकसभा निवडणुकीमध्ये कांद्याचा एक खूप मोठा फटका जे विद्यमान सरकारला बसलेला आहे. अनेक जागांवरती त्यांची जे आहे ते उमेदवार खरं तर लढलेले आहेत. या सगळ्या गोष्टीनंतर केंद्रामध्ये सुद्धा कांद्यासंदर्भात एक ठोस जे आहे ते धोरण ठरवण्यासाठी उपाययोजना केले जात आहेत आणि त्याच धर्तीवरती राज्याकडनं देखील या अर्थसंकल्पामध्ये कांद्यासंदर्भात मुख्यतः काही घोषणा केल्या जातात का हे आपल्याला बघणं महत्वाचं असणार आहे.
हम्म
कारण मागच्या काही दिवसांपासून कांद्याला जे हमीभाव मिळावा ही एक प्रमुख मागणी जे एकूणच मागणी कांदा उत्पादकांची आहे आणि त्या दृष्टीने काही आजच्या अर्थसंकल्पामध्ये ठोस अशा पद्धतीचं तरतूद करण्यात येतो का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. आणि उद्योगांसाठी नाशिक पुणे ज्या हायस्पीड एक जो रेल्वे प्रकल्प गेल्या काही दिवसांपूर्वी या प्रकल्पाला मंजुरी मिळाली होती, पण त्या प्रकल्पासाठी अजूनही आर्थिक तरतूद जी आहे ते राज्याकडनं करण्यात आलेली नाहीये.
हो,
आजच्या अर्थसंकल्पामध्ये नाशिक पुणे या ज्या हायस्पीड या रेल्वे प्रकल्पासाठी काही आर्थिक तरतूद करण्यात येतो का, कारण मध्यंतरीच या सगळ्या संदर्भात या प्रकल्पाच्या संदर्भात मुंबईमध्ये स्वतः जे अजितदादांनी एक महत्वाची बैठक घेतलेली होती आणि या सगळ्या एकूणच प्रकल्पासंदर्भात माहिती घेतलेली होती आणि त्या संदर्भात आजच्या अर्थसंकल्पामध्ये काही ठोस तरतूद करण्यात येतो का किंवा निधीची तरतूद किंवा काही घोषणा करण्यात येतो का हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
ठीक आहे,
खरं तर या प्रकल्पाला जर मंजुरी मिळाली किंवा चालना मिळाला तर उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र हे मोठ्या प्रमाणात कनेक्टिव्हिटी वाढेल आणि दोन्ही उत्तर महाराष्ट्र आणि एकूणच पश्चिम महाराष्ट्राच्या विकासाला चालना मिळेल एक अशा पद्धतीचा अंदाज आहे.
नक्कीच जी. किरण, तुम्ही असेच जोडले गेले राहा. विदर्भातील जनतेच्या काय अपेक्षा आहेत त्या सुद्धा समजून घेऊया. आपले प्रतिनिधी हितेश मेश्राम आपल्यासोबत जोडलेत. हितेश.
नक्कीच या अर्थसंकल्पात सुरुवात आपण करूया लहान मुलांच्या शिक्षणापासून. शिक्षण हा विभाग जो आहे त्या तो घोटाळा आपण आपणच बाहेर काढला होता आणि त्यानंतर आता आपण बघतोय की आरटीईचे जे फॉर्म जे आहेत ते अजूनपर्यंत त्याची जी लॉटरी आहे ती अजूनपर्यंत बाहेर आलेली नाही आहे आणि ज्या शाळा आहेत त्या सगळ्या चालू झालेल्या आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र जे लहान मुलं असतील नागपूरमधले ते अजूनही वाट बघत आहे. महाराष्ट्रातले सगळे लहान मुलं जे आहेत अजूनपर्यंत शाळेत जाण्याकरता वाट बघत आहेत. मात्र शासनाचं याकडे कुठेतरी दुर्लक्ष होत आहे. या बजेटमध्ये याकरता काही तरतूद निघते का हे बघणं महत्वाचं आहे. दुसरा मुद्दा आपण बघितला गेला विदर्भाकरता तर तो आहे आरोग्याचा. आरोग्याकरता या बजेटमध्ये नागरिकांना काय काय मुभा मिळते हेही बघणं तितकंच महत्वाचं आहे.
हम्म
आरोग्याच्या यंत्रणा किती सज्ज विदर्भाकरता करू शकते शासन, याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. त्यानंतर मुद्दा येतो बेरोजगारीचा. नागपूरमध्ये बघितलं गेलं तर मिहान इन्फ्रास्ट्रक्चर जो आहे तो खूप मोठा आणण्यात आलेला आहे, मात्र तिथे जे आहे स्थानिक युवकांना अजूनपर्यंत पाहिजे तशी संधी इथे मिळालेली नाही आपल्याला असं पाहायला मिळत आहे. आणि त्या अनुषंगाने मिहान एवढं मोठं इन्फ्रास्ट्रक्चर असतानाही कंपन्यांची कमतरता तिथे जी अद्भुत होत आहे ते आपल्याला इथे पाहायला मिळत आहे.
जी
आणि त्या त्यानंतरच चौथा मुद्दा जर बघितला गेला विदर्भासाठी तर सगळ्यात मोठा मुद्दा आपण म्हणू शकतो तो आहे शेतकऱ्यांचा.
हो
शेतकऱ्यांकरता पीक विमा योजना जी आहे त्याकरता अजूनपर्यंत कसलीही घोषणा करण्यात आलेली नाही आहे आणि शेतकरी त्याकरता कालच काही शेतकऱ्यांनी नागपुरातील जिल्हाधिकाऱ्यांना भेट घेतली आणि त्यांना निवेदन सुद्धा दिले आणि त्या अनुषंगाने तेही या सगळ्या योजनेची वाटच बघत आहेत.
जी हितेश मेश्रामजी, तुम्ही असेच जोडले गेले राहा. कोकणात जाऊया. कोकणातून आपले प्रतिनिधी अजेश नाडकर आपल्या सोबत जोडलेत. अजेश, कोकणवासियांच्या आजच्या अर्थसंकल्पामधून काय अपेक्षा आहेत?
जगदीश, नक्कीच विधानसभेच्या निवडणुकी आधीचा हा अर्थसंकल्प आहे आणि यामध्ये मोठ्या घोषणा होण्याची शक्यता आहे. रायगडचा विचार केला तर प्रामुख्याने रायगडमध्ये गेल्या अनेक वर्षापासून जे आहे ते बेरोजगारी वाढत चाललेली आहे. रायगडमधले तरुण जे आहेत ते नोकरीसाठी पुणे आणि मुंबईमध्ये जात आहेत आणि यासाठी या अर्थसंकल्पामधून या ठिकाणी उद्योगधंदे आले पाहिजे, कारखानदारी वाढली पाहिजे, यासाठी तरतूद करणं गरजेचं आहे. कारण सरकारतर्फे भूसंपादन ही उद्योगधंद्यासाठी जमिनीची झाली आहे, मात्र उद्योगधंदे येत नसल्याने या ठिकाणची बेरोजगारी आहे ते दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. तरुण वर्ग जो आहे तो मुंबई आणि पुण्याकडे जात आहे, हा महत्वाचा एक मुद्दा. दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे रायगड जिल्ह्यात एक मोठं हॉस्पिटल तयार होणं गरजेचं आहे, जेणेकरून गोरगरीब जनता जी आहे ती या हॉस्पिटलमध्ये उपचार घेऊ शकते. आणि मुंबई गोवा महामार्गावर सातत्याने अपघात होत असतात.
जी
सुसज्ज हॉस्पिटल नसल्या कारणाने थेट इथं अपघात झालेल्या प्रवाशांना जखमी अवस्थेतच मुंबईच्या दिशेने घेऊन जावे लागते. यासाठी या बजेटमध्ये हॉस्पिटलचा हॉस्पिटलसाठी तरतूद होणे गरजेचं आहे. आणि तिसरा महत्वाचा विषय म्हणजे कोकण जे आहे तो हा पर्यटकांसाठी महत्वपूर्ण असतो.
जी
या ठिकाणी किनारपट्टी देखील मोठ्या पद्धतीने आहे, त्या किनारपट्टीचं डेव्हलपमेंट झालं पाहिजे. मूलभूत सुविधा ज्या इतर राज्यांमध्ये दिल्या जातात त्या मूलभूत सुविधा देखील या किनारपट्टीवर जे उद्योगधंदे आहेत म्हणा किंवा जे रोजगार छोटे छोटे आहेत त्यांना देणं गरजेचं आहे आणि यासाठी या बजेटमध्ये तरतूद होणं गरजेचं आहे.
ठीक आहे ठीक आहे अजेश, तुम्ही असेच जोडले गेले राहा.
जगदीश.
मराठवाड्याच्या जनतेच्या काय अपेक्षा आहेत त्या सुद्धा समजून घेऊया. प्रफुल खंदारे आपल्या सोबत जोडलेत. प्रफुल.
जगदीश, यंदाचा अर्थसंकल्प जो आहे विद्यमान राज्य सरकारसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण की लोकसभा निवडणुकीमध्ये आपण पाहिलं त्या पद्धतीनं भाजपला आणि शिंदे सरकार असेल यांना मोठा फटका जो आहे लोकसभा निवडणुकीमध्ये बसल्याचा आपल्याला पाहायला मिळालं. त्यामुळे या अर्थसंकल्पामध्ये कुठेतरी विद्यमान सरकारला डॅमेज कंट्रोल करण्याची एक मोठी संधी या ठिकाणी आल्याचं असं म्हणावं लागेल आणि ती संधी विद्यमान सरकार सोडणार नाही असं काही चित्र आहे.
हो
राज्य स्तरावरील मुद्द्यांसह स्थानिक मुद्द्यांकडे देखील राज्य सरकारला अर्थसंकल्प सादर करताना विशेष अशी खबरदारी घेणं गरजेचं आहे. महत्वाची बाब म्हणजे राज्य स्तरावरचे जे काही मुद्दे आहेत, शेतकऱ्यांच्या आत्महत्या प्रचंड विदर्भामध्ये वाढलेल्या आहेत, शेतमालाला भाव मिळत नाहीये, त्याचबरोबर रोजगाराच्या देखील संधी जी आहेत, ज्या पद्धतीनं सरकार सातत्यानं आश्वासन देत होतं त्या पद्धतीनं रोजगाराच्या संधी महाराष्ट्रामध्ये उपलब्ध करता आलेल्या नाहीये. प्राध्यापक भरतीचा हा एक मोठा मुद्दा जो आहे गेल्या अनेक महिन्यांपासून सातत्यानं समोर येतोय. सातत्यानं प्राध्यापक भरती होईल, भ्रष्टाचार मुक्त प्राध्यापक भरती होईल अशा आश्वासनं जे आहेत ते राज्य सरकारकडून दिल्या जात आहेत. मात्र अजूनही नवीन शैक्षणिक सत्र जे आहे जगदीश सुरू व्हायला आलेलं आहे, मात्र अजूनही कुठल्याच महाविद्यालयांकडून नियमित अशा प्राध्यापक भरतीसाठी कुठली जाहिरात येत नाहीये.
जी
सरकारकडून त्या पद्धतीने कुठलेच पावलं उचलले गेले नाहीये. याचबरोबर दुसरा महत्वाचा मुद्दा विदर्भातील आपण जर का घेतला तर तो आहे शेतकरी आत्महत्येचा. सातत्यानं शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत आहेत, शेतकऱ्यांच्या शेतमालाला पाहिजे तसा भाव मिळत नाहीये.
हो
महत्वाची बाब म्हणजे आता पेरणीचे दिवस आहे, जून महिना आहे, पावसाळा देखील सुरू झाला आहे, मात्र अजूनही बँकांकडनं, राष्ट्रीयकृत बँकांकडनं शेतकऱ्यांना पीक कर्ज देखील उपलब्ध करून दिलं जात नाहीये. बुलढाणा जिल्ह्याचा जर का आपण विचार केला तर सध्या स्थितीमध्ये फक्त तीस टक्क्यांपर्यंत हे पीक कर्ज या ठिकाणी वाटप करण्यात आलं आहे. त्यामुळे अत्यंत विदारक परिस्थिती जी आहे शेतकऱ्यांची बुलढाणा जिल्ह्यामध्ये पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना जर का मुबलक प्रमाणामध्ये पीक कर्जाचं वाटप जर का झालं, पीक कर्जाचं पुनर्गठन जर झालं तर शेतकऱ्यांना नव्या उमेदीनं आपल्या शेतामध्ये या ठिकाणी पेरणी करता येईल आणि पुढच्या हंगामामध्ये आपल्याला माहित आहे या शेती उत्पादनावर जगदीश देशाचं राष्ट्रीय उत्पादन जे आहे ते ठरत असतं आणि राष्ट्रीय उत्पन्नात जर का तुम्हाला वाढ व्हायची असेल तर सर्वात प्रमुख जो घटक आहे आपल्या भारतासाठी तो आहे शेती आणि शेतीतलेच उत्पादन जर का योग्य पद्धतीने आलं तर निश्चितच त्याचा फटका जो आहे देशाला सुद्धा बसत असतो आणि पर्यायाने शेतकऱ्यांना सुद्धा त्याचा फटका बसतो.
जी
त्यामुळे शेतकऱ्यांच्या पीक कर्जाचं पुनर्गठन असेल, पीक विम्याचा देखील मुद्दा आहे, असे संपूर्ण मुद्दे जर का विचारात घेतले तर या अर्थसंकल्पामध्ये शेतकरी युवकांना, बेरोजगार युवकांना या ठिकाणी अर्थसंकल्पामध्ये डावलून चालणार नाही. त्यामुळे राज्याचे अर्थमंत्री जे आहेत अजित पवार ज्या पद्धतीने आज अर्थसंकल्प सादर करतील त्यामध्ये मोठ्या घोषणा निश्चितच होणार आहे, कारण की आगामी विधानसभा निवडणुकाचं लक्ष आहे डोळ्यासमोर ठेवलेलं आहे जगदीश.
ठीक आहे ठीक आहे.
त्यामुळे निश्चित काय नेमक्या घोषणा होतात हे देखील काही वेळेत आपल्याला कळणार आहे. जगदीश.
तर आज अर्थसंकल्प सादर होतोय आणि आपल्यासोबत राज्यातील पाचही विभागातून आपले प्रतिनिधी जोडले होते. या पाच विभागातील जनतेच्या काय अपेक्षा आहेत या संदर्भात आपल्या प्रतिनिधींनी आपल्याला माहिती दिली. सर्व प्रतिनिधींचं धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल.